काय झालं जावाय खसखस दिसतंय रे बाबा ए, ए. काय
नाही काय नाही टेस्ट करतो मी हो.
टेस्ट करा ना मग टेस्ट करायला काय अडचण आहे?
तुम्हाला जरा लय मोठी दिली आहे का नाही
हो काय झालं त्याला लिमिट असते
छान आहे खतरनाक
नंबर एक हा काय झालं काय झालंय बाबा माय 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 बाबा माय हो, काय झालं काय की रे बाबा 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 जावाय खसखस दिसतंय रे बाबा ए ए फुटे चल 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 काय झालं पण ते जावाय नाटक तर नाही करीत काय आयडिया बी असून भाऊ त्याची नाही एकदा माघारी जाऊन बघू काय झालं काय नाही बघावंच लागेल. काय
अ, अयो बसा
अहो काय तुमची लाज बीज गेली का काय काय बसवता हे माझ्या ताटात बी खाऊन टाकलं सगळं मोकळं केलं आणि मला आयडिया केली काय पडले मी डॉक्टर आणायला चाललो होतो ना घाबरे घाबरे
बसा ना खाली. अहो, नाही हो. मला चक्कर चालते मामा तुम्हाला मी आवाज देऊस तर तुम्ही आम्ही आवाज देऊस तर तुम्ही पळून गेले मी म्हणलं पळून घेतला काय तुम्ही
चक्कर आली आणि बरेच दोन्ही ताटं संपले काय धंदा आहे बिन लाजवणी काय बोट चाटू चाटू खाल्लं माझ्यासमोर वाटाय पाहिजे राव लाज वाटाय पाहिजे जनाची नाही म्हणायचं तरी थोडी लाज पाळा
बरं तुम्हाला हा काय शेरवा आहे का थोडा
हाय ना
शर्व आहे का ग थोडा जाऊ दे मी
त्यांना दी शेरवा थोडा
बर
चटणी भाकर बी खाय बसलोय माझं ना काही करू
अं, संपेल काय पप्पा तेवढं संपून त्यांना आणखीन द्यायचं काय
काय केलं?
मामाने खाल्लं ना सगळं
आ, पप्पा एवढं खाऊन डबल आणखीन द्यायचं काय तुम्हाला हा कशाचं हाणलं तुम्ही दोघा पुढे दोन ताट आणून मांडले होते कल्याणीने
अगं सगळं त्यांनीच आणलंय त्यांनीच आणलं सगळं
आणू काय दूध आणि ती
मग आता काय आम्हाला तर तेच खावं लागेल ना चटणी आणि भाकर आणून दे आपलं.
कधी खात नसते तर उली तिली ठेवायचं की कधी ते
कोणी खाल्लंय ते
ते काय त्यांनीच खाऊन
आणि
काय करा
घेतलं
त्यांनी कसं खाल्लं दोघाला दोन ताट दिले होते
बाबा
आ मग घेतलं म्हणून दुखत दुखत म्हणून पडले मी म्हणलं चला डॉक्टरला पळत जाऊन आणावं हा, मग काय काय
डॉक्टरला आणाय गेलता काय तुम्ही
हा, मला वाटलं मामा म्हणले काय मला जेवायचंच नाही आणि गेले गावात निघून आणि मला चक्कर आलती.
घातली ते असं पळत गेलं आणि हे पडले नाही इथं नस बघितले तर ती नस बी बाहेर म्हणलं खसकले काय
नाही ते झोपले होते आणि लगेच उठले ते आणि खा खायला बसले होते.
आ, काय लट लट करून पडले आम्ही म्हणलं खसकले जात आहे
काय ग मी मी घरात होते ताट वाढीत होते मला नाही माहिती.
काय बरं ती त्यांना काय करतो चपाती जाऊ दे.
बरं जाऊ दे, तुम्हाला दूध चपाती आणि ते आता पिवळं नाही तिखटच आहे मग.
नाही मी म्हटलं नाही मी म्हटलं खातो मला काय नाही मला चटणी बी असली तर भाकरी आणि दूध बी असलं तर भाकरी
आ,
बरं बरं.
माझं काय नाही.
तुम्हाला आणू का शर्वान ते?
शेरवान पीस आण ना थोडे.
बरं बरं.